नमस्कार मित्रांनो, तर मी आज तुमच्यासाठी एक नवीन भरतीची अपडेट घेऊन आलेलो आहे. तर ही भरती आहे मुंबई उच्च न्यायालय भरती. तर ही पदे कुठले कुठले आहेत पाहून घेऊ आपण. तर पदे आहेत शिपाई, हमाल, फराश, वाहन चालक, लिपिक व स्टेनोग्राफर असे असे मुंबई उच्च न्यायालयामध्ये जागा निघालेल्या आहेत. तर जाऊन घेऊन घेऊयात. उच्च न्यायालय मुंबई मुख्यालय तसेच मुंबई तसेच नागपूर व औरंगाबाद खंडपीठाच्या आस्थापनेवर विविध पदांकरिता उमेदवारांची निवड यादी व प्रतीक्षा यादी तयार करण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध क दिनांकास पात्रतेचे निकष व आवश्यक अटी पूर्ण करणाऱ्या निरोगी व इच्छुक उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. या भरतीसाठी सातवी, दहावी, बारावी पदवीधर उत्तीर्ण असलेले उमेदवार अर्ज करू शकणार आहेत. पी डी एफ जाहिरात व लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड करून देईन. तर जाणून घेऊयात भरती विभाग. मुंबई उच्च न्यायालयद्वारे भरतीची जाहिरात प्रसिद्ध केली आहे. भरती प्रकार सरकारी नोकरी मिळवण्याची चांगली संधी आहे. भरती श्रेणी राज्य सरकारमध्ये नोकरी मिळवण्याची चांगली संधी आहे. एकूण पदे दोन हजार तीनशे एकतीस जागा आहेत. पदे आहेत शिपाई, हमाल, फराश, वाहन चालक, लिपिक व स्टेनोग्राफर. शैक्षणिक पात्रता आहे सातवी, दहावी पदवीधर. हां, मासिक वेतन आहे. निवड करण्यात आलेल्या उमेदवारांना एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे रुपये मासिक वेतन देण्यात येणार आहे. तर अर्ज प्रक्रिया सुरू होण्याची तारीख हे पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस ही अर्ज स्वीकारण्याची अंतिम दिनांक आहे. अर्ज करण्यासाठी पद्धती ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकणार आहेत. वयोमर्यादा या भरतीसाठी अर्ज करण्यासाठी अठरा वर्ष पूर्ण असणे आवश्यक आहे. भरती कालावधी कायमस्वरूपी. नोकरी मिळवण्याची चांगली संधी. पदाचे नाव शिपाई, हमाल, फराश अशा ते किती जागा आहेत आपण पाहून घेऊयात. आस्थापना तर उच्च न्यायालय मुंबई याच्यामध्ये एकूण पाचशे सत्तर जागा आहेत. नागपूर खंडपीठमध्ये एकशे पंधरा जागा आहेत. औरंगाबाद खंडपीठमध्ये दोनशे दोन जागा आहेत. दिव्यांगासाठी आरक्षण पदे आहेत तेवीस मुंबई उच्च न्यायालयामध्ये, नागपूर खंडपीठात पाच आणि औरंगाबाद खंडपीठासाठी आठ. तर निवड यादी मुंबई न्यायालयामध्ये पाचशे सत्तेचाळीस, नागपूर खंडपीठामध्ये एकशे दहा आणि औरंगाबाद खंडपीठमध्ये एकशे चौऱ्याण्णव. प्रतीक्षा यादी एकशे सदोतीस मुंबई उच्च न्यायालय, नागपूर खंडपीठमध्ये अठ्ठावीस आणि औरंगाबाद न्यायालयामध्ये अठ्ठेचाळीस. नियमाप्रमाणे शिपाई, हमाल, फराश या पदाचे रे वेतन श्रेणी एस थ्री रुपये सोळा हजार सहाशे ते बावन्न हजार चारशे रुपये या नियमाप्रमाणे भत्ते दिले जातील. <clears throat> दिव्यांगासाठी राखीव असलेली पदे मुंबई उच्च न्यायालयाने मार्गदर्शक तत्त्वे तयार केलेल्या केल्यानंतर निकट भविष्यात भरण्यात येतील. नोकरी शोधताय तर सरकारी नोकरी तयारी करण्यासाठी ज्या ज्यांना न्यायव्यवस्थेचा भाग बनायचे आहे, ज्यांच्यासाठी त्यांच्यासाठी मुंबई उच्च न्यायालयामध्ये एक मोठी संधी आलेली आहे. मुंबई मुख्यालयासह नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर खंडपीठात तब्बल दोन हजार तीनशे एकतीस जागा भरल्या जाणार आहेत. यामध्ये शिपाई, हमाल, फराशपासून ते वाहन चालक, लिपिक आणि स्टेनोग्राफरपर्यंत विविध पदांचा समावेश आहे. विशेष म्हणजे सातवी पास, दहावी पास ते पदवीधर अशा सर्व स्तरावरील उमेदवारांना इथे संधी मिळणार आहे. ते बिन कायमस्वरूपी नोकरी, परमनंट नोकरी मिळणार आहे. तर ही एक खूप खूप चांगली संधी आहे मित्रांनो. तुम्ही फॉर्म भरा. मी व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, पी डी एफची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. जाऊन तुम्ही सविस्तर रीड करा आणि फॉर्म भरू शकता. काही मदत हवी. नोकरी ठिकाण भाग पूर्व, छत्रपती संभाजीनगर. अर्ज स्वीकारण्याची शेवटची दिनांक आहे पाच जानेवारी दोन हजार पंचवीस. ही अर्ज स्वीकारण्याची अंतिम दिनांक आहे.